लोहपुरुष सरदार पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त धुळ्यात विविध उपक्रम, आमदार अनुप अग्रवाल यांची माहिती. प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सावरकरांना भारतरत्न देण्याच्या मागणीसाठी धुळ्यात 2 दिवसीय उपोषण. भ्रष्टाचाराचे अड्डे, टक्केवारीचे खड्डे, शिवसेना उबाठाने महापालिकेतील भ्रष्टाचाराविरोधात वेधलं धुळेकरांचं लक्ष. आणि धुळे जिल्ह्यातील निर्यातदार उद्योजकांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात कार्यशाळा संपन्न. एक भारत अखंड भारताचे प्रणेते, राष्ट्रीय एकात्मतेचे पुरस्कर्ते लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त केंद्र व राज्य शासनाचे क्रीडा व युवक कल्याण मंत्रालय माय भारतच्या माध्यमातून शहराचे आमदार अनुप अग्रवाल व भाजपाचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या नेतृत्वात शुक्रवारी 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजता रन फॉर युनिटी अर्थात एकता दौडचा उपक्रम होत आहे. या एकता दौडमध्ये शहरातील आबालवृद्धांनी सहभागी व्हावं असं आवाहन आमदार अग्रवाल, माय भारतचे जिल्हा युवा अधिकारी अशोक कुमार मेघवाल यांनी केलं. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त केंद्र व राज्य सरकारच्या विविध विभागांच्या माध्यमातून 31 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर दरम्यान होणाऱ्या विविध कार्यक्रम आणि उपक्रमांची माहिती देण्यासाठी गुरुवारी सकाळी आमदार अनुप अग्रवाल यांच्या जनसंपर्क कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी आमदार अग्रवाल व अशोक कुमार मेघवाल यांनी ही माहिती दिली. भारतीय जनता पक्षाचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापू खलाने, जिल्हा सरचिटणीस किशोर सिंघवी, जिल्हा सरचिटणीस भाऊसाहेब देसले, जिल्हा क्रीडा अधिकारी मनोहर पाटील, राष्ट्रीय सेवा योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर हेमंतकुमार पाटील, विभागीय समन्वयक हेमंत जोशी, राज्य संघटन आयुक्त सहाय्यक श्रीधर कोठावदे, राष्ट्रीय युवा स्वयंसेवक चेतन पाटोळे आदी उपस्थित होते. आमदार अग्रवाल म्हणाले की, अखंड भारताचे प्रणेते, राष्ट्रीय एकतेचे पुरस्कर्ते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त केंद्र व राज्य सरकारच्या क्रीडा व युवक मंत्रालय माय भारतच्या माध्यमातून देशभरात प्रत्येक लोकसभा व विधानसभा मतदारसंघनिहाय एकता दौडसह विविध उपक्रम होतील. सरदार पटेल यांचं व्यक्तिमत्व व दृढ इच्छाशक्ती युवा पिढीला प्रेरणा देणारी असून त्यांनी दिलेला एकता व अखंडतेचा संकल्प जनजागृतीचा महायज्ञ म्हणून राज्यभर साजरा होणार आहे. यातून युवकांमध्ये देशप्रेम व अखंडतेची चेतना प्रज्वलित होईल. या उपक्रमाअंतर्गत धुळे शहरात शुक्रवारी 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजता जुन्या आग्रा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून एकता दौडला प्रारंभ होईल. तेथून आग्रा रोडने श्रीराम मंदिर चौक, राजवाडे बँक, सरदार वल्लभभाई पटेल उद्यानापर्यंत टॉवर गार्डन येथे ही एकता दौड निघेल. टॉवर गार्डन येथे पोहोचल्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं जाईल. एकता दौडमध्ये शहरातील विविध शाळा, महाविद्यालयांचे विद्यार्थी, राष्ट्रीय छात्रसेना, राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी तसेच विविध युवा संस्था, संघटनांचे पदाधिकारी, सदस्य व धुळेकर नागरिकांना सहभागी करून घेतलं जाईल, अशी माहिती आमदार अग्रवाल यांनी दिली. धुळेकर नागरिकांनी या उपक्रमात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं, असं आवाहनही आमदार अनुप अग्रवाल आणि अधिकारी अशोक कुमार मेघवाल यांनी केलं. भाजपा जिल्हा सरचिटणीस सुनील कपिल, शशी मोगलाईकर, पवन जाजू, सहसंयोजक सचिन पाटील, सागर कोडगीर, मोहित चित्ते यांनी संयोजन केलं.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी चं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. 31 ऑक्टोबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मनोर थिएटर येथून तर सरदार वल्लभभाई उद्यान म्हणजेच टावर गार्डन इथपर्यंत ती रॅली सकाळी 8 वाजता आयोजित करण्यात आलेली आहे. तरी आपल्या माध्यमातून संपूर्ण धुळेकर जनतेला विनंती करतो का मोठ्या संख्येने आपण त्या रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि सरदार वल्लभभाई पटेल यांचं जे कार्य होतं आणि त्या रॅलीमध्ये सर्वांनी सहभागी होऊन खऱ्या अर्थाने त्यांना आपण त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करू, हेच आव्हान मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करत आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. देवपूर येथील प्रेरणा बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीनं थोर स्वातंत्र्यसैनिक, द्रष्टा राजकारणी, ओजस्वी वक्ते, प्रतिभाशाली समाजकारणी व साहित्यिक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात यावा, अशी मागणी करीत 2 दिवसीय उपोषण आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. याबाबत माहिती देताना कार्यक्रमाचे आयोजक तुळशीराम शांताराम बाविस्कर यांनी सांगितलं की, सावरकरांनी आपलं संपूर्ण जीवन देश, मातृभूमी आणि स्वातंत्र्यासाठी समर्पित केलं. त्यांचे राष्ट्रनिष्ठ विचार आणि देशासाठीचं योगदान लक्षात घेता त्यांना मरणोत्तर भारतरत्न देणं ही काळाची गरज आहे. उपोषण कार्यक्रमाला सावरकर प्रेमी राजेंद्र पाटील, दिनेश देवरे, संदीप पाटील, राकेश पाटील, दीपक मोरे, बबलू चौधरी, अनिल देसले, हेमराज पाटील, सुनील चौधरी, संदीप जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन प्रेरणा बहुउद्देशीय संस्था देवपूर धुळे यांच्या वतीनं करण्यात आलं असून या उपक्रमाला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
नाव तुळशीराम शांताराम बाविस्कर. बहुउद्देशीय प्रेरणा बहुउद्देशीय संस्थातर्फे आज विनायक दामोदर सावरकर यांना भारतरत्न मिळावा यासाठी संस्थेचे अध्यक्ष सुनील भाऊ मुरलीधर देसले हे उपोषणास बसले आहेत. त्यांची मागणी अशी आहे की विनायक दामोदर सावरकर यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळालाच पाहिजे. यासाठी ते 2 दिवस उपोषणास बसले आहेत. या गोष्टीची दखल आम्ही सरकारतर्फे करतो. सरकारला विनंती आहे की भारतरत्न पुरस्कार हा वीर सावरकर दामोदर यांना मिळालाच पाहिजे. हा जर पुरस्कार त्यांना आता देण्याची किंवा आमच्या या गोष्टी दखल घेतली गेली नाही तर आम्ही याचा पुढचा कार्यक्रम हा मुंबई येथे उपस्थित करणार आहोत. आणि प्रेरणा बहुउद्देशीय संस्थामार्फत सर्व मित्रमंडळी, मित्रपरिवार यांची सर्व पक्षाला किंवा राजकीय नेत्यांना कळकळून विनंती आहे की त्यांनी हा आमच्या मागणीला विलंब न करता पाठिंबा देऊन आम्हाला ही मान्यता द्यावी, ही आमची सर्वांना आवर्जून विनंती आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरात सध्या प्रचंड प्रमाणात बेमोसमी पाऊस सुरू असून या पावसामुळे आधीच धुळेकर त्रस्त झालेले असताना पावसाळ्याच्या चारही महिन्यात जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस या ऑक्टोबर महिन्यात झाला. त्यामुळे आधीच पावसाळ्यात धुळे शहरातील रस्ते खड्ड्यांमध्ये वाहून गेल्याचं ठिकठिकाणी पाहायला मिळतंय. गणपती उत्सव असो की दिवाळी, यात मुख्य रस्त्यांवरचे खड्डे बुजवले जातील असं आश्वासन महानगरपालिका प्रशासनाकडून धुळेकरांना मिळत राहिलं. मुळातच धुळे शहराच्या रस्त्यांसाठी शेकडो कोटींचा निधी आणल्यानंतर धुळे शहरातील प्रमुख रस्त्यांवरती प्रचंड मोठ्या व्यासाचे 1.5-2 फूट खोल इतके खड्डे पडले आहेत. पावसाच्या पाण्यामुळे या खड्ड्यांमध्ये प्रचंड प्रमाणात पाणी साचून सर्व प्रमुख रस्ते जलमय झाले आहेत. या रस्त्यांवरून वाहन चालकांना खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यामुळे अनेक वाहन चालक या खड्ड्यांमुळे आपल्या दुचाकीसह पडून गंभीररित्या जखमी होत आहेत. धुळे शहरातील गणपती रोडवरील महानगरपालिका पंप स्टेशनसमोर काजवे पूल ते Siddheshwar hospital, Siddheshwar hospital station road, Phashipul, Dussehra Maidan, Parola road थेट कृषी महाविद्यालयापर्यंत, देवपूर, शिवतीर्थ, चाळीसगाव रोड, धुळे शहर police station, Shriram petrol pump या ठिकाणी मुख्य रस्त्यांवर प्रचंड मोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांमुळे अनेक नागरिक गंभीररित्या जखमी झाले आहेत. तरी देखील धुळे महानगरपालिकेला जाग आली नसून किमान हे खड्डे खडी टाकून बुजविणे हे काम देखील महानगरपालिका प्रशासनाकडून झालेलं नाही. मुळातच धुळे शहरात अव्वाच्या सव्वा इस्टिमेट बनवून हे रस्ते तयार करण्यात आले. त्या रस्त्यांची कामे योग्यरित्या झाली नाहीत. या रस्त्यांसाठी तत्कालीन भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक, महानगरपालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांनी प्रचंड टक्केवारी खाल्ली. त्यामुळे आज धुळे शहरातील रस्त्यांची अवस्था झाली असून भ्रष्टाचाराचा अड्डा, टक्केवारीचा खड्डा या टॅगलाईनचा वापर करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या सर्व ठिकाणी अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी अनेक नागरिकांनी देखील शिवसेनेच्या आंदोलनात भाग घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष करीत असलेल्या आंदोलनाला पाठिंबा दिला व महानगरपालिका प्रशासनाच्या टक्केवारीच्या विरोधात आवाज उठविला. शिवसेना उबाठा पक्षाने बनविलेले बॅनर सर्व धुळेकरांचं लक्ष वेधून घेत होते. याप्रसंगी शिवसेनेच्या वतीनं महानगरपालिका प्रशासनाच्या टक्केवारी आणि भ्रष्टाचाराविरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील, प्रशांत भदाने यांनी केलं. या आंदोलनात प्रशांत ठाकूर, अण्णा फुलपगारे, डॉक्टर अनिल पाटील, शिवाजी शिरसाळे, दिनेश पाटील, कपिल लिंगायत, विष्णू जावडेकर, अनिल शिरसाट, नितीन देशमुख, योगेश पाटील, आशुतोष कोळी, सचिन शिंदे, चंद्रशेखर शिंदे आदींसह शिवसैनिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
धुळे शहरामध्ये सध्या जो पावसाळा सुरू आहे, बेमोसमी पाऊस या ठिकाणी पडतोय. आपण या ठिकाणी गणपती मंदिराच्या रस्त्याला आहोत. गेल्या 6 ते 8 महिन्यापासून हा रस्ता या ठिकाणी अशाच पद्धतीने असून या ठिकाणी आपण बघू शकता, एसटी चालक असतील किंवा काही महत्वाचे वाहनधारक असतील, यांना नेहमी या खड्ड्यामधनं त्रास होतो. असंख्य विद्यार्थी या रस्त्याने जैन कॉलेज परिसरामध्ये जात असतात. असंख्य अपघात दररोज या ठिकाणी होत असतात. असं असताना धुळे महानगरपालिका साधी या रस्त्याची डागडुजी करायला तयार नाहीये. पावसाळा आता संपण्यामध्ये आलेला आहे. डांबरचे प्लांट त्या ठिकाणी सुरू झालेले असताना देखील शहरातील रस्त्यांची डागडुजी केली जात नाहीये. एक प्रकारे भ्रष्टाचाराचा अड्डा या ठिकाणी रस्त्यांच्या माध्यमातून धुळे महानगरपालिकेने बनवून ठेवलेला असून संपूर्ण प्रशासन हे टक्केवारी खाण्यामध्ये या ठिकाणी मग्न आहे. त्याचा आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध करतो आहोत आणि येणाऱ्या 4 दिवसामध्ये लवकरात लवकर धुळे शहरातले महत्वाचे रस्ते या ठिकाणी डागडुजी करून रिपेअर करण्यात यावे अशी मागणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करत आहोत. भ्रष्टाचाराचा अड्डा, अरे बुलंद आवाज कुणाचा?
आज आपण उभे आहोत रेल्वे स्टेशन आणि ST स्टँडकडे जाणाऱ्या रस्त्यावर. हा रस्ता अतिशय वर्दळीचा असून या रस्त्यावर गेल्या 2 महिन्यापासून खड्डे पडलेले आहे. धुळे महापालिका हे भ्रष्टाचाराचा अड्डा आणि टक्केवारीचा खड्डा बनलेला आहे. या रस्त्यांवर आणि खड्ड्यांवर हे महापालिकेचे सर्व आयुक्त यांना गाडल्याशिवाय राहणार नाही. धुळे महापालिकेला सदर आंदोलन हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे केलेले आहे. याचा तीव्र शब्दात निषेध करण्यात येत आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे जिल्ह्यातील निर्यातदार उद्योजकांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात दिनांक 29 ऑक्टोबर रोजी कार्यशाळा घेण्यात आली. राज्य सरकारच्या अप्पर महानिदेशक विदेश व्यापार कार्यालय मुंबई यांच्या वतीनं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेसाठी जिल्हा उद्योग केंद्राचं सहकार्य लाभलं. एक्सपोर्टर आउटरीच प्रोग्राम अंतर्गत ही कार्यशाळा घेण्यात आली. कार्यशाळेत FTP योजना, परराष्ट्र व्यापार करार आणि DGFT उपक्रमांवर परराष्ट्र व्यापार विकास अधिकारी अजय कोरला यांनी मार्गदर्शन केलं. तसेच ट्रेड कनेक्ट प्लॅटफॉर्मवर तरुण व्यावसायिक सिद्धांत मोरे यांनी मार्गदर्शन केलं. कार्यशाळेला निर्यातदार उद्योजक उपस्थित होते.
ऑफिसर म्हणून DGFT ऑफिसला कार्यरत आहे. हे निर्यात बंधूच्या कार्यक्रमच्या अंडर जे येतं ना, पहिलं काय होतं की हे सेंट्रल गव्हर्नमेंट पहिला स्वतः हँडल करायची. आता स्टेट गव्हर्नमेंटच्या हेल्पनी आम्ही डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत आम्ही जातो, कारण डिस्ट्रिक्ट लेवलला त्यांची काय डिफिकल्टीज आहेत त्यांच्या ते जाणून घेतो आणि DGFTमध्ये किंवा मिनिस्ट्री ऑफ कॉमर्समध्ये जे स्कीम्स आहेत ते आम्ही डिस्ट्रिक्ट लेवलला एक जो नवीन स्टार्ट करणार आहे किंवा जो ऑलरेडी एक्सपोर्टर आहे त्यांच्यापर्यंत पोचवायचा आमचा हे प्रयत्न आहे. आम्ही हे पोचवायचा करतो आणि ह्याच्यासाठी आम्हाला DICने खूप हेल्प केली. हे आम्हाला फंड मिनिस्ट्री ऑफ कॉमर्समधून आला होता, ते आम्ही काल नंदुरबारला केलं, आज धुळेला केलं. आणि मी ह्याच्यासाठी धुळे हे कार्यक्रम आज आमचा 100 लोकांसाठी होता आणि आम्हाला अजून प्रतिसाद आला तर असे आम्ही भरपूर सेशन घेऊ. आणि आम्ही सांगितलं आहे की प्रोडक्ट वाईज पण एक 40-50 लोकांचा ग्रुप रेडी असेल की ज्यांना स्पेसिफिक त्यांना येणारे प्रश्न आहेत ते पण त्या लोकांनी आम्हाला पाठवले तर आम्ही ऑनलाईन पण सेशन देऊ शकतो प्रोडक्ट वाईज घेत असेल. पण त्याच्यासाठी आम्हाला DICची खूप हेल्प लागणार आहे, तर त्या लोकांनी आणि ते करतातच आहेत त्यांच्या लेवलला. आणि आमची गरज लागली तर आम्हाला केव्हाही बोलवलं तर आम्ही इथे येणार. या कार्यक्रमाला सक्सेसफुल करण्यासाठी इथे जे लोकं आली आणि सगळ्यांचा मी आभार मानतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.